आपल्याला हे प्रॉब्लेम नंबर 5 आहे. याच्यामध्ये कैलास ट्रेडिंग कंपनी ही बनवणं आहे आपल्याला, पण याच्यामध्ये ही बेसिक थेरी तुम्हाला याच्यात आली पाहिजे. आता हळूहळू तुम्हाला थेरी चालू होणार आहे. तर हा प्रॉब्लेम नंबर 5 आहे आणि याच्यातली काही कैलास ट्रेडिंग कंपनी आपल्याला बनवायची आहे. In this lecture we are going to learn cash transaction and credit transaction. Cash transaction म्हणजेच काय? नगदी व्यवहार. आणि क्रेडिट ट्रान्झॅक्शन म्हणजेच काय आहे? उधारी व्यवहार. तर कॅश ट्रान्झॅक्शन काय आहे पहिले समजून घेऊया. जेव्हा कुठली गोष्ट, आता इथं सर्वात खाली थेरी आहे पहा, मी थेरी पहिले दाखवतो तुम्हाला याची कॅश ट्रान्झॅक्शनची. असं कुठलाही कन्सेप्ट नको जो की राहायला पाहिजे. मी इथं ट्रान्झॅक्शन घेतोय काय? Cash transaction. When asset or goods sold on cash or purchase on cash, then this type of transaction are known as a cash transaction. Okay, म्हणजेच काय होईल की जेव्हा कुठली गोष्ट आपण विकत घेतो तेव्हा पैसे दिले आणि आपण विकली तेव्हा पैसे घेतले, तर ही कॅश ट्रान्झॅक्शन आहे. पण इथं लक्षात ठेवा, क्रेडिट ट्रान्झॅक्शन म्हणजेच काय? क्रेडिट ट्रान्झॅक्शन म्हणजेच उधारी व्यवहार. उधारी व्यवहार म्हणजेच काय? When asset or goods sold on credit, on purchase on credit, then this type of transaction is known as a credit transaction. म्हणजेच उधारी व्यवहार. जसं की आता गणेश सरांनी LG कंपनीकडनं कम्प्युटर विकत घेतले व पैसे दिले नाहीये, नंतर देणार आहे, तर हे कुठला ट्रान्झॅक्शन झालं? उधारी व्यवहार झाला. तर हे क्रेडिट ट्रान्झॅक्शन म्हणायचं. चला, बार्टर ट्रान्झॅक्शन काय आहे? बार्टर ट्रान्झॅक्शन म्हणजेच काय? When goods or services exchange with goods or services, it's called the barter transaction. म्हणजेच मी जर गणेश सरांना म्हटलं, सर मी तुम्हाला टॅली शिकवतो, त्याच्या बदल्यात तुमच्या कम्प्युटरचं दुकान आहे, त्याच्या बदल्यात मला एक तुम्ही कम्प्युटर द्या. म्हणजेच business need another business needs, business need समजतो दुसऱ्या बिझनेसचं नीड. तर अशा टाईपला ट्रान्झॅक्शनला काय करायचं? बार्टर ट्रान्झॅक्शन म्हणायचं. म्हणजेच याला म्हणायचं वस्तू विनिमय पद्धती. म्हणजेच पहिले आपल्याला एक बुक्समध्ये अकाउंटिंगच्या होतं, मराठी बुक्समध्ये वस्तू विनिमय पद्धती. खूप वर्षापूर्वी पैसे नव्हते, तर त्या टायमाला बार्टर ट्रान्झॅक्शन चालायचं. म्हणजेच कुंभार हे शेतकऱ्याला माठ बनवून द्यायचा, ज्या भांड्यांच्या बदल्यात, मातींच्या भांड्याच्या बदल्यात तो धान्य द्यायचा. ठीक आहे. म्हणजेच कुंभाराला पहिले जर दुकानामध्ये जर बसायचं असतं तर त्या टायमाला तो माठाच्या बदल्यात माल घ्यायचा, म्हणजेच काय, गहू, तांदूळ वगैरे. तर आपण भांड्यांच्या बदल्यात काय विकत घ्यायचो, भांड्यांच्या बदल्यात काय द्यायचो? धान्य द्यायचो. तर त्याला बार्टर ट्रान्झॅक्शन म्हणायचं. पण आता धान्याच्या बदल्यात काही घेत नाहीये कोणी मार्केटमध्ये, तर आता कुठलं ट्रान्झॅक्शन चालू आहे? बार्टर ट्रान्झॅक्शनच चालू आहे, पण exchange with goods and services. समजलं आता?
तर आमच्या इथं खाली एक चायवाला आहे, त्याला आम्ही काय म्हटलेलं आहे की तुमच्या मुलाला आम्ही शिकवतो, त्याच्या बदल्यात तुम्ही एक वर्षासाठी आम्हाला चाय फ्री द्या. तर काय झालं, 5,000चा त्याला कोर्स देण्यात आला आमच्याकडनं आणि त्याच्या बदल्यात काय झालंय, त्याला आपण कुठलेही एक वर्षापर्यंत काय झालंय की कुठलेही चायचे पैसे द्यायचे नाही, चाय पिऊन यायची, बस एवढंच. तर हे जे ट्रान्झॅक्शन, या टाईपचे जे ट्रान्झॅक्शन असतात त्याला बार्टर ट्रान्झॅक्शन असं म्हणतात आणि हे पण अकाउंटिंगमध्ये ग्राह्य धरले जातात. आणि याचे पण ट्रान्झॅक्शन कसे करायचे हे पण मी तुम्हाला अकाउंटिंगमध्ये शिकवणार आहोत की बार्टर ट्रान्झॅक्शन काय आहे, की वस्तूच्या बदल्यात वस्तूची देवाणघेवाण. ओके, आता इथं दोन गोष्टी मला हायलाइट करायच्या वाटतात, जे की सप्लायर आणि कस्टमर. याला मी बोल्ड करतोय पहा, बोल्ड सप्लायर आणि कस्टमर दोघांनाही बोल्ड करतो. सप्लायर आणि कस्टमर. सप्लायर म्हणजेच कोण, की ज्याच्याकडनं आपण माल विकत घेतो व त्याचे पैसे आपण नंतर देतो. आता माझा हार्डवेअरचा बिझनेस आहे, तर मी काय करतोय, एक नट बोल्ट किंवा कुठलीही गोष्ट जे की हार्डवेअरमध्ये विकण्यासाठी ठेवणार आहे, मी माझ्या सप्लायरकडनं विकत घेतोय. म्हणजेच त्याला मी काय म्हणणार आहोत इथं, सन्ड्री क्रेडिटर म्हणणार आहोत. The person from we are purchasing goods and we will pay the amount in future, it's called sundry creditor. म्हणजेच असा व्यक्ती ज्याच्याकडनं आपण माल विकत घेतो व त्याचे पैसे आपण फ्युचरमध्ये देतो त्याला सन्ड्री क्रेडिटर असं म्हणतात. कळलं? सन्ड्री क्रेडिटर म्हणजेच काय, की जो सप्लायर आहे त्याचा अंडर ग्रुप सन्ड्री क्रेडिटर घ्यायचं किंवा त्याला सन्ड्री क्रेडिटर असं म्हणू शकता. कुणाला? सप्लायरला. तसंच आहे कस्टमर. कस्टमर म्हणजेच काय, तुमचा सन्ड्री डेटर. आता सन्ड्री डेटर म्हणजेच काय बरं, हे पाहूया इथं. The person we sold goods and he will pay the amount in future, it's called sundry debtor. म्हणजे ज्याला आपण माल विकला व त्याचे पैसे तो कधी देणार आहे आपल्याला, फ्युचरमध्ये देणार आहे, अशाला सन्ड्री डेटर असं म्हणायचं. मग सन्ड्री डेटर म्हणजेच कोण, आपल्याला कस्टमर आहे. तर बरोबर आहे ना, आपण कस्टमरलाच माल विकतोय. कुठलाही माल जेव्हा विकतोय व त्याचे पैसे तो नंतर देणार आहे, म्हणून त्याला आपण सन्ड्री डेटर असे म्हणायचे. आणि हे दोन्ही ट्रान्झॅक्शन उधारी ट्रान्झॅक्शन असे असतील. ओके, थेरीच्या नंतर लगेच प्रॅक्टिकल घेऊया, म्हणजेच हे ऍक्च्युअलमध्ये जशाच तसं येतं का हे पाहूया.